शासनाकडून मिळालेल्या 100 कोटी रुपयांच्या निधीतून शहरात 19 किलोमीटरचे 16 रस्ते नव्याने बनवले जात आहेत. कळंबा जेल ते निर्मिती कॉर्नर रस्ता चुकीच्या पद्धतीनं केला जातोय. महापालिका प्रशासनाकडे पाठपुरावा करूनही ठेकेदार कंपनीकडून चुकीच्या पद्धतीनं रस्त्याचं काम सुरू आहे. हे काम बंद पाडण्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिलाय.
Kolhapur शहरातील रस्त्यांची अवस्था अत्यंत बिकट झाली आहे. या पार्श्वभूमीवर 2023 साली शासनानं रस्त्यांसाठी 100 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. या निधीतून 19 किलोमीटरचे 16 प्रमुख रस्ते करण्यात येत आहेत. कळंबा जेल ते निर्मिती कॉर्नर हा रस्ता याच योजनेतून सुरू आहे. पण हा रस्ता करत असताना अतिक्रमण काढून योग्य रुंदी असावी या मागणीचं निवेदन स्थानिक नागरिकांनी महापालिका प्रशासनाला दिलं होतं. मात्र प्रशासनानं त्याची दखल घेतलेली नाही. ठेकेदारांनाही नागरिकांची मागणी धुडकावून रस्त्याचं आणि गटारीचं काम सुरू ठेवलं होतं. पण सामाजिक कार्यकर्ते तानाजी जाधव यांनी हे काम बंद पाडलं. वास्तविक जो रस्ता 18 मीटर रुंदीचा करणं अपेक्षित आहे तिथं 14 मीटर रुंदीचा केला जातोय. त्यातही काही ठिकाणी चक्क 9 मीटर रुंदीचा रस्ता बनवण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे भविष्यात या रस्त्यावर नेहमीच वाहतूक कोंडी असणार आहे. योग्य रुंदीचा रस्ता बनवावा, अन्यथा काम बंद पाडू असा इशारा स्थानिक नागरिकांनी दिलाय.